नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Rockstar Virat Pawar या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवर आपण रोज नवनवीन स्पर्धा परीक्षेसंबंधितील घडामोडी तसेच काही शॉर्ट ट्रिक्स यांचा आपण अभ्यास करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनलाही शेअर करा. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटनही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज रेग्युलर अपडेट्स प्राप्त होतील. तर आपण या व्हिडिओमध्ये शॉर्ट ट्रिक्स पाहणार आहोत, कोण कितवे आहे जे सध्या चालू आहे याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पहा मग आता या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत की एक एक आपण कोण कितवा क्रमांकाचं कोण आहे हे आपण पाहत आहोत.
तर आपण काय पाहणार आहोत?
13वे राष्ट्रपती म्हणून नायडू आहेत सध्याची, हे लक्षात ठेवा. 13वे राष्ट्रपती उपराष्ट्रपती म्हणून नायडू आहेत. आपल्याला येऊ शकतो परीक्षेमध्ये प्रश्न की नायडू हे 15वे उपराष्ट्रपती आहेत किंवा 12वे उपराष्ट्रपती आहेत वगैरे, की हे विधान योग्य आहे अयोग्य आहे वगैरे असं विचारतात. ठीक आहे, मग तुम्हाला कळालं नेमकं कशा पद्धतीने प्रश्न येतात, मग आपल्याला हा प्रश्न मुद्दा लक्षात ठेवायलाच हवा. ठीक आहे, त्यानंतर पहा आताचे जे राष्ट्रपती आहेत कोण आहेत, कोविंद हे कितवे आहेत तर 14वे राष्ट्रपती आहेत. हा पण मुद्दा जास्त लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहूया नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान आहेत तर नरेंद्र मोदी हे 15वे पंतप्रधान आहेत. बघा, 13वे उपराष्ट्रपती नायडू, 14वे राष्ट्रपती कोविंद आणि 15वे पंतप्रधान मोदी. ठीक आहे, आणि त्यानंतर अजून एक 15व्याच्या संबंधित 15वी लोकसभा सध्याची चालू असलेली लोकसभा ही 15वी लोकसभा आहे. ठीक आहे, आता आपण लक्षात ठेवा 13वे उपराष्ट्रपती नायडू, 14वे राष्ट्रपती कोविंद, 15वे पंतप्रधान मोदी आणि 15वी लोकसभा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण स्पर्धा परीक्षेत छोटे छोटे मुद्दे काढून जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्नामधील योग्य पर्याय अयोग्य पर्याय सोडवण्यासाठी खूप मदत होईल आणि तुमचे प्रश्नाचे उत्तरही चुकणार नाहीत. आणि काही ठिकाणी काय होतं की आपण न वाचलेला प्रश्नही परीक्षेत येतो किंवा न वाचलेला संदर्भही परीक्षेत येतो. जेव्हा आपल्याला योग्य विधाने असं क्लिअर कट आपल्याला माहीत असतील तर त्या आधारे आपण जे विधाने माहीत नाहीत याच्यावर पण आपण तर्कवितर्क करून परीक्षेमध्ये प्रश्न सोडवू शकतो. आता MPSC मध्ये अशा पद्धतीचं राहिलंच नाही की तुम्ही सगळं पाठांतर करून जा किंवा काही करून जा आणि मग तुम्ही प्रश्न सोडवा, तर तिथे तुम्हाला तर्कवितर्काचाही उपयोग करावा लागतो. त्यामुळे हे सोपे सोपे मुद्दे तुम्ही अगोदर लक्षात ठेवायला हवेत, जेणेकरून मग तुम्हाला तर्कवितर्क करताना मार्क तुमचा कुठे वाया जाणार नाही किंवा चुकणार नाही. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.